आदितीजी, आपण एक्स पोस्ट केलेलीच आहे, हप्ता वितरणाला सुरुवात झाल्याचं कळतंय. कशी असणार आहे आता ही प्रक्रिया?
नाही, याच्यामध्ये साधारणपणे सगळ्या लाभार्थ्यांपर्यंत हप्ता वितरण होण्यासाठी एक तीन चार दिवसाचा कालावधी लागत असतो. त्याची प्रक्रिया आपण आजपासून सुरुवात केलेली आहे आणि आज साधारणपणे आपण पहिल्या टप्प्याच्या लाभाची म्हणजे डिसेंबर महिन्याच्या हप्त्याची आपण सुरुवात करत असताना आज सदुसष्ट लाख महिलांना आपण लाभ डीबीटी आपण सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण बारा लाख असे आहेत ज्यांचं आधार सीडिंगमुळे आधी राहिलेलं होतं.
हो हो
म्हणजे आधार सीडिंग न झाल्यामुळे
हम्म
एकच मिनिट, अरे हॅलो, आधार सीडिंग न झाल्यामुळे त्यांचं आपण जे राहिलेले होते त्यांची आजपासून आपण प्रोसिजर चालू केली आहे.
हो हो आदितीजी बोला. हम्म
पुढच्या तीन चार दिवसामध्ये साधारणपणे जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना पंधराशेचा जो लाभ आहे दर महिन्याचा तो वितरित होत राहील.
हो निश्चितपणे आदितीजी, पुढच्या तीन चार दिवसात पंधराशेचा जो लाभ आहे तो वितरित होईल असं आपण म्हणत आहे.
त्याच्यामुळे साधारणपणे जी
एकवीसशे रुपये कधी मिळणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे जो सध्या महाराष्ट्रात चर्चेला जातोय. तुमच्याकडून हे उत्तर आम्हाला अपेक्षित आहे की एकवीसशे रुपये मिळायला कधीपासून सुरुवात होणार आहे, काय त्यासाठीची प्रोसेस असेल?
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब ज्या वेळेला त्यांनी पहिली पत्रकार परिषद ही घेतली त्याच वेळेला त्यांनी त्या संदर्भातली जी सरकारची भूमिका आहे किंवा जे नियोजन आहे ते स्पष्ट केलं.
हो
अर्थसंकल्पीय बजेट ज्या वेळेला पुढच्या वर्षी मांडण्यात येईल त्यावेळेला त्या संदर्भातला जो काही विचार आहे सकारात्मक पद्धतीनं तो त्या ठिकाणी करण्यात येणार आहे.
हो हो
आत्ता आपण जे आचारसंहितेच्या कालावधीमध्ये रखडलेला जो म्हणजे स्थगित केलेला जो लाभ होता, पण आपण नोव्हेंबर महिन्यापर्यंतचा लाभ आपण वितरित केला होता, पण आचारसंहिता संपल्यानंतर डिसेंबरच्या महिन्याचा जी लाभाची आहे ती वितरणाची सुरुवात आपण केलेली आहे आणि डिसेंबरच्या अखेरीसपर्यंत ह्या महिन्याचा लाभ जो आहे तो पात्र लाभार्थींच्या खात्यामध्ये तो सन्मान निधी पोहोचलेला असेल.
हो हो ठीक आहे, म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशनापर्यंत दीड हजार रुपयेच मिळत राहतील असं तुम्ही म्हणताय. आणि दुसरा महत्त्वाचा जो प्रश्न आहे की नवीन लाभार्थींच्या नोंदणीची प्रक्रिया अनेक ठिकाणी रखडल्याचं दिसतंय, याबाबत सध्या काय चित्र आहे? ही प्रक्रिया कधी सुरू होणार आहे आणि कधी ती सुरळीत होईल?
नाही, रजिस्ट्रेशनची शेवटची जी मुदत होती ती पंधरा ऑक्टोबर पर्यंत होती आणि पंधरा ऑक्टोबर पर्यंतचं रजिस्ट्रेशन हे झालेलं आहे आणि ते साधारणपणे अडीच कोटीपेक्षा जास्त जे लाभार्थ्यांची रजिस्ट्रेशन आहे ती त्या ठिकाणी झालेली आहे.
हो हम्म
अद्यापपर्यंत आता पुन्हा रजिस्ट्रेशन कधी सुरुवात करण्याच्या संदर्भातलं काही निर्णय झालेला नाहीये. आता आम्ही साधारणपणे जे रजिस्टर्ड झालेले आहेत, जे पात्र आहेत आणि त्यावर आपण त्यांच्यापर्यंत तो सन्मान निधी पोहोचवण्याची जी प्रक्रिया आहे ती आपण करत आहोत आणि जे पात्र होऊन अप्रूव्ह जे होऊन आधार सीडिंगमुळे जे राहिलेले लाभार्थी आहेत त्यांच्यावर आपण जास्ती हे करून त्यांनाही या योजनेचा लाभ कसा मिळेल याकडे आपण लक्ष केंद्रित केलेलं आहे.
हो हम्म हो.
त्याच्यामुळे आता पुन्हा एकदा रजिस्ट्रेशन सुरू करण्यासंदर्भातला अद्याप तरी काही निर्णय झालेला नाहीये. पण साधारणपणे जे पात्र लाभार्थी आहेत राज्यातले त्यापैकी म्हणजे एक नव्वद टक्केपेक्षा अधिक जे रजिस्ट्रेशन आहे ते आम्हाला झालेलं असं एकंदरीत अनुभवायला मिळतंय.
हो. ठीक, सध्या तरी निर्णय झालेला नाही असं आपण म्हणताय, मात्र हा होऊ शकतो का भविष्यात, असा काही सरकारचा विचार आहे का नवीन रजिस्ट्रेशन, नव्या एंट्रीज घेण्याचा?
नाही, त्या संदर्भातलं एक तर लाभार्थीची जी एकंदर जो एक अंदाजित जो आकडा जो विभागाने किंवा पूर्वीच्या कालावधीमध्ये जो काढला गेलेला होता त्यामधली आणि आता रजिस्टर रजिस्ट्रेशन जे झालेलं आहे त्या सगळ्या गोष्टी बघून त्या संदर्भातला जो योग्य तो निर्णय तो पुढच्या कालावधीमध्ये घेण्यात येईल.
हो. हो. शेवटचा प्रश्न आदितीजी, अनेक अपात्र लाभार्थी सध्या या योजनेचा लाभ घेतायत अशी सुद्धा चर्चा आहे. हे सगळे निकष पुन्हा तपासून पाहिले जाणार आहेत का? याच्याविषयी कशा प्रकारची स्क्रुटिनी प्रक्रिया सरकारकडून राबवली जाणार आहे?
एक तर या संदर्भातली भूमिका मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा मधल्या कालावधीमध्ये स्पष्ट केली की जिथून आम्हाला कंप्लेंट्स प्राप्त होतील तर त्यांच्या संदर्भातली जी काही स्क्रुटिनी आहे किंवा त्या संदर्भातली जी चौकशी आहे ती निश्चितपणाने करण्यात येईल.
हम्म. हम्म. हम्म.
काही तक्रारी तशा पद्धतीच्या जर प्राप्त झालेल्या असतील तर त्या सुद्धा आम्ही योग्य पद्धतीनं तपासून घेऊ आणि मग त्याच्या संदर्भातला निर्णय होईल.
हम्म.
सरसकट स्क्रुटिनी किंवा अशा संदर्भातली काही चर्चा किंवा अशा पद्धतीचा कुठलाही निर्णय घेण्यात आलेला नाहीये आणि कुठेही अजून निकषांमध्येही बदल नाही करण्यात आलेले आहेत.
हम्म. निश्चित. या ज्या तक्रारी आपण म्हणताय या, या याविषयी तुम्ही अधिक स्पष्ट सांगू शकाल का? या तक्रारी प्राप्त होतील म्हणजे कुठून या तक्रारी प्राप्त होणं अपेक्षित आहे, कशी ती प्रक्रिया असणं अपेक्षित आहे?
साधारणपणे स्थानिक पातळीवरून म्हणजे प्रत्येक जिल्ह्याच्या इथे प्रत्येक गावामधलं तलाठी कार्यालय आहे किंवा तिथले जी काही म्हणजे जी आमची म्हणजे योजना पोचवायची जी काही यंत्रणा असते, म्हणजे अंगणवाडी सेविका असतील किंवा तुमचे आशा सेविका असतील, काही ठिकाणी तलाठी असतील किंवा सेवा सुविधा केंद्राचे असतील, यांच्याकडे ज्या तक्रारी लाभार्थ्यांच्या संदर्भातल्या प्राप्त होतील किंवा काही वेळेला आम्ही ज्या वेळेला डीबीटी करत असतो, मागच्या वेळेला असं झालं होतं की डीबीटी केल्यानंतर करायच्या प्रोसिजरच्या वेळेला जाणवलं होतं की एकाच आधार कार्डवर काही रजिस्ट्रेशन वगैरे करण्यात आलेले आहे.
हो. हम्म. हो. हम्म, हम्म.
मग त्यावेळेला आम्हाला कळल्यावर लगेचच त्याच्यावर आम्ही योग्य ती कारवाई करण्यात आलेली होती. काहींनी बँक अकाउंट्स वेगवेगळे असे देऊन एकाच आधार कार्डवर फॉर्म भरलेले होते, काही पुरुषांनी भरलेले होते.
हो.
तर ते ज्या वेळेला शासनाच्या स्थानिक प्रशासनाच्या लक्षात आलेलं होतं त्यावर सुद्धा जी त्यांचे अकाउंट सील करणं असेल किंवा इतर कारवाई जी आहे ती त्या पद्धतीनं करण्यात आलेली होती. अशा पद्धतीच्या जर काही स्थानिक पातळीवरून तक्रारी आल्या तर निश्चितपणाने त्यांची जी काही योग्य ती चौकशी आहे आणि स्क्रुटिनी आहे ती करण्यात येईल.
निश्चित. धन्यवाद आदिती तटकरेजी.